नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र Dhananjay Mhamane आणि आज पुन्हा एकदा नवा कोरा व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर आलो आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूपच इंटरेस्टेड होणार आहे, त्यामुळे विदाऊट स्किप करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. तुम्ही पंढरपूर तालुक्याच्या जवळ राहता का, पंढरपूरमध्ये राहता का, तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची गोष्ट आहे. पंढरपूर तालुक्याच्या जवळ जरी असाल तरी तुमच्यासाठी ही फायद्याची गोष्ट आहे. तर मित्रांनो, मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. गणपतीचं आगमन लवकरच होणार आहे, तर त्या दृष्टिकोनातून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तोही पर्यावरणाला पोषक अशा Eco_friendly Ganpati पंढरपूरमध्ये कोठे कोठे मिळतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर मी आता आलो आहे पंढरपूर जवळच असलेले टाकळी हे छोटेसे गाव आहे आणि टाकळी या गावामध्ये जातानाच टाकळी रोडला जगदंबा नगर असे एक नगर आहे. त्या नगरमध्ये श्री नागेश कुंभार यांच्या घरी मी आलेलो आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया. हे पाठीमागे दिसते तुम्हाला त्यांचं घर आहे आणि आता आपण त्यांच्या घरी जाऊया आणि Eco_friendly Ganpati ते कशा पद्धतीने बनवतात, कसे साकारले जातात हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला माझ्यासोबत वेळ न घालवता त्यांच्या घरामध्ये. मुलंही मूर्तीला बनवण्यासाठी मदत करत आहेत. असे प्लास्टर ऑफ पॅरिसचे छोटे मोठे गणपतीही यांच्याकडे बनवले जातात, पण Eco_friendly Ganpati जे आहेत हे स्पेशल ठिकाण आहे त्याचं. तर हे गणपती जे आहेत ते आतमध्ये बनवले जातात, तुम्ही पाहू शकता. अजूनही काम सुरू आहे Eco_friendly गणपतीचं. मित्रांनो, या मूर्तीचं एक वैशिष्ट्य म्हणजे ह्या मूर्तीचे जर तुम्ही डोळे पाहिले तर अगदी सजीवपणा या डोळ्यांमध्ये आहे आणि हे Eco_friendly मातीपासून बनवलेले गणपती राय आहेत.
दोन प्रकारची माती.
तर मित्रांनो, कुंभार मूर्तिकार जे आहेत यांच्याकडे जाण्याचा जो मार्ग आहे, तर तुम्ही पाहू शकता पाठीमागचा जो हा रस्ता आहे, हा रस्ता आहे पंढरपूरकडून येणारा रस्ता आहे आणि या बाजूला जो चाललाय रस्ता तो चाललाय टाकळी या ठिकाणी. तर या टाकळी या ठिकाणीच येताना या बाजूला जर तुम्ही पाहू शकता, या बाजूला एक पाटी तुम्हाला दिसल, जगदंबा नगर 1 अशी या पाटीवरती लिहिलेलं आहे. तर या जगदंबा नगर 1 जे लिहिलेलं आहे यापासून तुम्ही हा आतमध्ये जाणारा हा मार्ग आहे. Eco friendly गणपती जास्तीत जास्त वापरल्या जाव्यात ह्यासाठी या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. तर हे त्यांचं घर आहे आणि या ठिकाणीच ते या मूर्ती बनवत असतात. तर आता आपण आतमध्ये जाऊया, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करूया, कशा पद्धतीने हे इको फ्रेंडली गणपती बनवले जातात, कशा पद्धतीचे हे गणपती आहेत याची सर्व माहिती आपण जाणून घेऊयात.
मी नागेश बाबुराव कुंभार, राहणार जगदंबा नगर, टाकळी रोड, पंढरपूर. एक 6-7 वर्षापासून आम्ही हा व्यवसाय चालू केलेला आहे व गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने POP व पर्यावरणपूरक दोन्ही गणपती दोन्ही प्रकारचे बनवतो आहे. आणि हा बघितला तर हा आपला साध्या पांढऱ्या मातीतला गणपती आहे. आणि याचं वैशिष्ट्य एक आहे की हा आपण गणपती बनवताना याच्यामध्ये आपण तुळशीच्या मंजिरी टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळं हा गणपती तुम्ही घरी विसर्जन करू शकता. घरच्या बादलीत किंवा टपात विसर्जन केल्यानंतर हा 24 तासाच्या आत गणपती घरी विसर्जन होईल आणि त्याच्यानंतर ते पाणी तुम्ही तुमच्या झाडांना टाकल्यावर त्या ठिकाणी तुळशीच्या रोपं उगवले जातील. हा असा अंकुर गणपती आहे. हा आहे पांढऱ्या मातीतला. अजून एक आहे तांबड्या मातीतला गणपती. तर मित्रांनो, हा आहे लाल मातीतला गणपती. हा पूर्ण 100% इको फ्रेंडली गणपती आहे. बघा, हा छोटा गणपती आहे आणि पूर्ण याला सगळे आम्ही हे सगळे आमचे हे आहेत, हातेर आहेत. हे असे आम्ही साहित्य सगळे आमचे वापरणे करून एक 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 आयटम वापरतो याला काय. आणि हे सगळं नक्षीकाम आम्ही हाताने केलेलं असतं. आणि हा 100% इको फ्रेंडली, कुठलंही केमिकल नाही, कोणताही कलर नाही, कुठलंही म्हणजे हे नाही. हा 100% इको फ्रेंडली गणपती आहे.
सहभागी.
आमचं सहकुटुंब सहपरिवार या म्हणजे ह्याच्यात सामील आहे आणि सगळे मिळून आम्ही रात्रंदिवस 7 ते 8 महिने झाले हे काम चालू आहे आमचं. आणि संपूर्ण आम्ही स्वतःला झोकून दिलेलं आहे ह्याच्यात. आणि आमच्याकडे गणपती असतात, महालक्ष्मी असतात, बैल जोडी असते. आणि आपण जुन्या तुमच्या महालक्ष्मी मुखवटे असतील तर त्यांना सुद्धा कलर करून देतो. आणि नवीन मुखवटे पण विक्रीस आहेत आणि बैल आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याकडं मातीच्या कुंड्या, मातीच्या चुली, परत संक्रांतीचे खण, हे सगळं काही म्हणजे कुंभार काम जे आहे ते सगळं आपल्याकडं अवेलेबल आहे.
आता ही गणपतीची मूर्ती यांनी हातामध्ये एक दिली मित्रांनो, तर अक्षरशः मला बाळाला हातामध्ये घेतलंय असं वाटतंय. तुम्ही थोडस बघू शकता, अगदी माझ्या हातामध्ये मी बाळाला घेतलं आहे आणि झोपवतोय असं मला भास होतोय. इतका सजीवपणा या मूर्तीमध्ये आहे. ही मूर्ती हातामध्ये घेतल्यानंतर अक्षरशः मित्रांनो माझ्या अंगावरती शहारे आले, अशी ही मूर्ती यांनी बनवली आहे. मी खरंच या गणरायाच्या चरणी, त्याचबरोबर या मूर्तिकाराच्या चरणीही मी नतमस्तक होतो. किती छान मूर्ती आहे बघा मित्रांनो, खूपच छान आहे. आणि तुम्ही डोळे जर बघितले तर अगदी सजीवपणा जो आहे हा डोळ्यामध्ये आहे आणि याची नक्षीकाम जे केलंय ते खूपच छान सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता. ही मूर्ती तर मला खूपच आवडली आहे. जर तुम्हाला या मूर्ती हव्या असतील तर तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये जावा, त्याच्यामध्ये यांचा नाव, नंबर आणि पत्ता सर्व काही गोष्टी मी व्हिडिओमध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. तुम्हाला जर हव्या असतील, पंढरपूर तालुक्याच्या तुम्ही जवळ राहत असाल, पंढरपूरमध्ये राहत असाल किंवा पंढरपूरच्या इतर भागांमध्ये राहत असाल तर तुम्ही अवश्य यांच्या मूर्ती केंद्राला भेट द्या आणि Eco_friendly गणपती तुम्ही घरी घेऊन जावा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्वांना लक्षात येईल की इथं गणपती मिळतो नैसर्गिक Eco_friendly. तर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.